नमस्कार, फायनली तुमच्या इच्छेनंतर आपण ही बॅच आता घेऊन आलेलो आहोत. मुलगा ऐकत नाही, मुलगी ऐकत नाही, मोबाईलचा अतिवापर करते, चिडचिड करते, मी काय सांगते, मी काय सांगतो ती कधी समजून घेत नाही, असे खूप सारे पालकांचे असंख्य प्रश्न आपल्या पाल्यांबाबत, आपल्या मुलाबाबत, आपल्या मुलीबाबत. आणि सगळ्यात जर आपण शांतपणे जर विचार केला तर हे मुलं मुलीच आपले सगळ्यात मोठी संपत्ती आहे. त्यांना चांगले संस्कार लागावे, त्यांना चांगलं वळण लागावं, त्यांना चांगली शिस्त लागावी, हे प्रत्येक पालकाला वाटतं. आणि आपला मुलगा मुलगी छान त्यांना आयुष्यात चांगलं मोठं नाव कमावं, समृद्ध बनावं, प्रगल्भ बनावं, हा प्रत्येक पालकाचा हेतू असतो. बऱ्याचदा असं होतं की आपलं इंटेन्शन नसतं त्याला रागवण्याचं, चिडण्याचं, पण ते असं काहीतरी करतं की ते आपल्याला त्याला रागावंच लागतं. मग अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपण या बॅचमध्ये सुरू करणार आहोत. मी तुम्हाला एकदम थोडक्यामध्ये या बॅचचे काही वैशिष्ट्य, काही फीचर्स आहेत ते एकदा सांगतो, आपण समजून घेऊयात. बघा, आपल्या पाल्यांचे सुपर हिरो बनण्यासाठी म्हणजे तुम्हीच मुलांचे प्रेरणास्थान बनले पाहिजे. माझ्या आईनं सांगितलं, माझ्या बाबांना सांगितलं, हेच माझ्यासाठी अंतिम शब्द. एक ते सुपर हिरो बनण्यासाठी आपण या बॅचची रचना केलेली आहे. बघा पुढे, the art of parenting live plus recorded बॅचच्या स्वरूप असणार आहे. याच्या खाली जर तुम्ही बघितलं तर be the junior superstar, म्हणजे तुमच्या ज्युनियर जे तुमचे ज्युनियर आहे, या ज्युनियरचे तुम्ही सुपरस्टार बना, यांचे तुम्ही हिरो बना, यांचे तुम्ही सुपरस्टार बना. हे तुम्हाला बघत असतात, तुम्हाला ऑब्झर्व करत असतात. तुम्ही त्यांच्यासमोर जे काही बोलता, जे काही ठेवता, जे काही करता, या सगळ्या गोष्टींचं हे लहान मुलं निरीक्षण करत असतात. लहान मूल म्हणजे मातीचा गोळा आहे, त्याला तुम्ही जसा आकार देताल तसं ते घडत असतं. मग हे चांगलं घडण्यासाठी, चांगलं होण्यासाठी, चांगलं बनण्यासाठी या बॅचची आपण रचना केलेली आहे. आपण याचे वैशिष्ट्य बघूयात. बघा, पालकत्व म्हणजे ती कला आहे, लक्षात घ्या. ती शिकण्यासाठी तुम्ही आजपासून रेडी राहा. तुम्ही ऑलरेडी सगळे चांगले पालक आहात, सुजाण पालक आहात, तुम्ही सगळ्या गोष्टी तुम्ही लेकरांसाठी करताय, पण अजून अशा काही गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील, लर्न होतील, की ज्यामुळे तुमचा आणखी अप्रोच, तुमचा दृष्टिकोन तुमच्या मुलांच्या बाबतीचं, एकमेकांचं नातं आणखी घट्ट होईल, स्ट्रॉंग बनेल आणि त्या नात्यामध्ये मधुरता येईल, प्रेम येईल, सौंदर्य येईल. पुढे बघा, पालक आणि मुलांमधील जे नातं आहे ते अधिक घट्ट करण्याचे तंत्र, टेक्निक आहे, त्या गोष्टी मी तुम्हाला सांगेल. शिस्त लावण्याचे प्रेमळ आणि परिणामकारक. तुम्ही शिस्त लावताय, परंतु जर तुम्ही ते प्रेमाने लावताय, प्रेमाने म्हणजे बघा, रागाने रागाच व्यक्त होतो, द्वेषाने द्वेषच करते व्यक्ती, फक्त प्रेम आहे, या प्रेमाने प्रेमच निर्माण होतं. मग तुम्ही एखादी गोष्ट प्रेमाने त्यांना जर सांगताय तर ते करतील, बदल होतील त्या गोष्टीमध्ये. म्हणून त्याच्यामध्ये आणखी जास्त आपल्याला छान कसं छान करता येईल, प्रेमळ आणि परिणामकारक उपाय याच्यामध्ये आपण बघणार आहोत. त्यानंतर राग नव्हे तर संवादातून नातं जिंका. प्रत्येक वेळा तर राग करून होणार नाही. तुम्ही जेव्हा राग राग करता, चिडचिड करता, तेव्हा मुलगा लिस्निंग स्किलमध्ये नसतो. मुलगा मुलगी त्या प्रॉपर त्याला लिस्निंग, ती फक्त शांत बसते, पण राग केला तर त्याला पण राग, तुला पण राग येतो. मग त्यामुळे आपण सगळ्यांनी काय करणं गरजेचं आहे की एक संवाद जो आहे तो प्रॉपर संवादामधून आपल्याला नातं जिंकायचे. जे काही तुम्हाला सांगायचे, बोलायचे, त्यातून तुम्हाला ते नक्की निश्चित कळेल त्याला.
लहान मुले बालमन आहे, त्याला भावना फिलिंग आहे. बऱ्याचदा असं होतंय पालक म्हणून आपल्याला वाटतं की मी कसं वागतो वागते किंवा मला जी माझी मॅच्युरिटी, माझा जो समजूतदारपणा आहे, माझे जे विचार आहेत तसं सेम त्या लेकरांमध्ये पण आलं पाहिजे, पण असं नसतं. ते बालमन आहे, त्याच्याकडनं चुका होणार, आवडणार नाही आवडणार, काही गोष्टी मोबाईल वगैरे सगळ्या गोष्टी होणार आहेत. त्या बालमनाचा अभ्यास करू आपण इथे या प्रकारे आणि एक समजूतदार पालक बनू. ते असं का वागतंय, त्याच्या मग काय कारण आहे, या सगळ्या गोष्टीचं आपण समजून घेऊयात. त्यानंतर शिक्षा न करता, रागवता, शिक्षा न करता शिस्त लावण्याचे काही मार्ग आहे. म्हणजे तुम्हाला जो काही बदल पाहिजे तो बदल तर तुम्ही त्यात घडून आणणारच, परंतु न रागवता प्रेमाने तो शिस्तीमधून कसं करता येईल हे पण आपण बघणार आहोत. नंतर लवचिक व सहभागात्मक सत्र असतात आपले, कसे की याच्यामध्ये काही असे लवचिक की तुमचे क्वेश्चन आन्सर चालतील, आपले सहभागात्मक सत्र असतील. बालमानसशास्त्र जे आहे आणि भावनिक बुद्धिमत्ता, मुलाचं एक लहान मुलाचं एक विश्व असतं, त्याची भावनिक बुद्धिमत्ता, त्याची सोशल बुद्धिमत्ता, या सगळ्या गोष्टी आपण मानसशास्त्रीय दृष्टीने समजून घेणार आहोत. दैनंदिन जीवनामध्ये ज्या काही बेसिक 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 काही प्रश्न पडतात त्या प्रश्नाला काही सोपे उपाय काही शोधतील का ते आपण बघणार आहोत. आधुनिक सकारात्मक पालकत्वाचे काही गुपित आहे, म्हणजे आता जर तुम्ही बघितलं आपले जे मुलं आहे हे खूप ॲडव्हान्स झालेले, हे खूप हुशार झाले, खूप ब्रिलियंट झालेले, आपल्यापेक्षा वाटतं अरे आपल्यापेक्षा खूप हुशार मुलं आहे. यांचं ब्रेन, यांची मेमरी, यांचं स्मरणशक्ती, यांचं स्टेज डेअरिंग, या सगळ्याच गोष्टी त्यांच्या पुढे जाण्यासाठी आपल्याला सुद्धा हे जे काही ऑल टेक्नॉलॉजी तुम्ही बघताय ते एक आधुनिक पालक म्हणून देखील आपल्याला ते जे काही गुपित आहेत ते सुद्धा आपल्याला बघायचे. याच्यामध्ये राग आहे, हट्ट आहे आणि भीती आहे, हे हाताळण्याचे काही उपाय. लहान मुलाला तुम्ही जेवढं जास्त स्वातंत्र्य देताल, जेवढं जास्त प्रेम देताल, तेवढं त्याला सपोर्ट करताल. मनामध्ये लहानपणापासून जर भीती बसेल तर पुढे तो परफॉर्म करू शकत नाही प्रॉपर. मनामध्ये त्याचा काही न्यूनगंड बसला तर पुढे तो परफॉर्म करू शकत नाही प्रॉपर. म्हणजे बेसिक बेसिक गोष्टी आहे, म्हणजे लहानपणापासून आपण जर प्रॉपर संस्कार केले तर त्याला ते स्टेज डेअरिंग येईल, प्रॉपर कम्युनिकेशन येईल, त्याच्या भावना व्यक्त करता येईल. नाते आहे घरातले बाहेरचे सगळे, त्यांचं किती आपण जपले पाहिजे, कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, अशा छोट्या छोट्या गोष्टीला लागून आपण पूर्ण सविस्तर, ज्यामुळे तुमचं जे स्वप्न आहे, तुमचं जे तुम्हाला वाटतं की माझा मुलगा माझी मुलगी बनली पाहिजे, एक्झॅक्ट आपण त्या गोष्टी सगळं असं मिळून या गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत, बघणार आहोत. आणि नंतर मग आहे सकारात्मक पालकत्वाचे मुलांमध्ये जर तुम्ही या सकारात्मक ते पालकत्वाने तुमच्या मुलांमध्ये तुम्ही तो आत्मविश्वास फुलवा. मुलगा जर शाळेत जातो त्याला शाळेत असं जावं वाटलं पाहिजे, तुम्ही घरी आले त्याला असं तुमची वाट त्याने बघितली पाहिजे, तुम्ही सांगताय अभ्यास करताना स्वतःहून अभ्यास केला पाहिजे. चांगले छंद, चांगल्या सवयी, चांगले संस्कार हे आपोआप लागत नसतात, त्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागतात. आणि पालक म्हणून, आई म्हणून, बाबा म्हणून हे सगळं आपण जे मुलासमोर ठेवतो ते मुलं ऑब्झर्व करत असतात, ते निरीक्षण करत असतात. जर बघितलं थोडक्यामध्ये आज जे काही मुलगा मुलगी जे काही आपलं बघतात ते आपल्याकडे बघून शिकत असतात. तर असे आणखी भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. तुमचे डाऊट सेशन आहे आणि तुम्हाला या बॅचमध्ये मान्यवर येणार आहेत, त्यांचे अनुभव शेअर करणार आहेत, वेगवेगळ्या विषयावरती तज्ज्ञ लोक येणार, ते तुमच्याशी बोलणार आहेत. असं या बॅचचं स्वरूप आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ही तुमच्या पाल्यांसाठी, तुमच्या स्वतःसाठी एकदम म्हणजे असामान्य आणि the best तुमची इन्व्हेस्टमेंट असेल. मी तुम्हाला सगळ्यांना आग्रह करतो की तुम्ही या बॅचमध्ये एनरोल व्हा. तुमच्या मुलांसाठी ही तुम्ही तुमच्या स्वतःसाठी तुमच्या आयुष्यातली या वर्षाची सर्वोत्तम गुंतवणूक असेल, हा माझा विश्वास आहे. भेटू आपण पुढच्या लेक्चरमध्ये. बाकी तुमचं जर बघितलं आपण इग्नाइटचे स्टुडंट जे आहे आपले, त्यांच्यासाठी 10% ऑफ आहे फीजमध्ये आणि जे मनाचे पार्लरमध्ये स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी 20% ऑफ आहे. हा आपला ऑफिसचा नंबर आहे 8888996116. या नंबरवर तुम्ही कॉल करा, तुम्हाला फीज वगैरे सगळं तुम्हाला याच नंबरवर सांगितले जाईल. मी पुन्हा एकदा थोडक्यात सांगतो तुम्हाला, ही जी तुम्ही फी तिथे गुंतवणार आहात ही तुमच्या आयुष्यातली तुमच्या मुलांसाठीची the best investment असेल, हा माझा विश्वास आहे. भेटू आपण पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद. तुमची मी वाट बघतोय बॅचमध्ये. Thank you so much.